Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण simple past tense म्हणजे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्ये इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार कशी बनवायची ते शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साधा वर्तमान काळ आणि त्या वर्तमान काळाचे जे चारही प्रकार आहेत ते चारही प्रकारातील होकारार्थी वाक्ये, नकारार्थी वाक्ये, त्यानंतर yes no type question, WH type question असे सर्व प्रकारची वाक्ये सर्व काळांमध्ये आपण शिकलो. त्याची प्लेलिस्ट मी माझ्या चॅनलवर दिलेलीच आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साधा भूतकाळ आणि त्याची काही साध्या भूतकाळातील वाक्य घेऊन ते इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सर्वात आधी साध्या भूतकाळाचा वापर हा केव्हा केला जातो? तर एखादी क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण झालेली आहे हे जेव्हा आपल्याला सांगायचे असते तेव्हा साध्या भूतकाळाचा उपयोग हा केला जातो. त्याचप्रमाणे एखादी क्रिया नुकतीच जरी पूर्ण झालेली असली तरी ती सांगण्यासाठी सुद्धा आपण साध्या भूतकाळाचा उपयोग हा करू शकतो. तर तुम्हाला मी एक एक्झाम्पल देते. इथे बघा, मी एक वाक्य लिहिलेलं आहे, त्यावरून सुद्धा तुम्हाला कळेल. समजा मी आंघोळ केली असे तुम्हाला सांगायचे आहे. आता ही क्रिया नुकतीच झालेली आहे आणि तुम्ही सांगतायत की मी आंघोळ केली, म्हणजेच ही नुकतीच झालेली क्रिया आहे, तेव्हा हे सांगण्यासाठी सुद्धा तुम्ही साध्या भूतकाळाचा उपयोग करू शकता. आणि पास्टमध्ये भूतकाळात एखादी क्रिया पूर्ण झालेली असेल ती सांगण्यासाठी तर आपण हा काळ वापरतच असतो. आता अजून एक की साधा भूतकाळातील वाक्य आहे, एखादं वाक्य आहे, हे कसं ओळखायचं? तर इथे बघा, वाक्याच्या शेवटचे जे क्रियापद असते त्या क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, लो अशा प्रकारची बाराखडीतील जर अक्षरं असतील तर ते वाक्य हे भूतकाळातील आहे असे समजावे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये साध्या भूतकाळातील ही काही वाक्ये घेऊन त्याचे इंग्रजीत त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन करणार आहोत. तर सर्वात आधी आपण त्याची रचना बघणार आहोत. रचनेमध्ये सर्वात आधी वाक्याचा कर्ता येतो, त्यालाच आपण इंग्रजीत सब्जेक्ट असे म्हणतो. कर्ता घ्यायचा. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे दुसरे रूप, त्यालाच मी इथे V2 form असं म्हटलेलं आहे. क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचे. आता वर्तमान काळामध्ये आपण क्रियापदाचे पहिले रूप घेतो, पण भूतकाळामध्ये आपल्याला क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचे असते. यानंतर घ्यायचं असते सर्वात शेवटी कर्म, त्यालाच मी इथे ऑब्जेक्ट असं इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे. तर या रचनेनुसार आता आपण खाली दिलेले वाक्य ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. तर सर्वात आधी पहिलं वाक्य बघा, इथे आहे मी आंघोळ केली. बघा आता या वाक्यामध्ये आता सर्वात आधी आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता म्हणजेच कोणता आहे तर मी. जसं मी, तू, तुम्ही, ते, आम्ही हे सगळे काय आहेत? कर्ते आहेत. आणि इंग्रजीमध्ये त्यांना काय म्हणतात हे सुद्धा आता तुम्हाला माहिती झालेलंच असेल. आता इथे मी हा कर्ता आहे, तर त्यासाठी आपण काय घेणार आहोत मग आय. इंग्रजीमध्ये आय घेतो आपण मीसाठी. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचे असते. मग आता आधी इथे काय आहे? क्रियापद कोणतं आहे? तर आंघोळ केली म्हणजेच आंघोळ करणे किंवा आंघोळ घेतली या अर्थाने आपण इथे काय घेणार आहोत? मग टेक हे क्रियापद घेणार आहोत. मग टेक्स या क्रियापदाचं दुसरं रूप असते टूक. टेकचं दुसरं रूप असते took. I took a bath असं याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. I took a bath म्हणजेच काय? तर मी आंघोळ केली. किंवा तुम्ही बाथऐवजी I took a shower असं सुद्धा म्हणू शकता. बाथऐवजी शॉवर हा शब्दसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी माझे दात घासले. बघा, हे आपल्या रोजच्या बोलण्यातील वाक्य आहेत आणि छोटी छोटी सोपी वाक्य आहेत. आता इथे बघा, मीसाठी आपण सब्जेक्ट आधी घ्यायचा आहे, कर्ता आधी घ्यायचा आहे. मग मीसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? आय. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे असते? V2 form क्रियापदाचा म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप. आता दात घासणे, घासले म्हणून आपण त्यासाठी काय शब्द वापरतो? ब्रश. मग त्याचं दुसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे तर काय येईल ते? BRUSHED, brushed. शक्यतो जे रेग्युलर व्हर्ब असतात त्यांना, त्या क्रियापदांना ED लावलं म्हणजे त्याचं दुसरं रूप तयार होतं, भूतकाळातलं रूप हे तयार होत असते. म्हणजेच इथे ब्रश तर त्याचं दुसरं रूप आहे ब्रश्ड. I brushed, मी घासले. काय कर्म काय आहे, ऑब्जेक्ट काय आहे? तर माझे दात. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I brushed my teeth. बघा, अशा प्रकारे हे सेंटेन्स तयार झालेलं आहे. मी माझे दात घासले, I brushed my teeth, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी आंबा खाल्ला. आता या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? तर मी. मीसाठी आपण काय वापरतो मग शब्द इंग्रजीत? आय. नंतर क्रियापद घ्यायचं आहे आपल्याला. क्रियापद बघून घ्यायचं आधी. खाल्ला म्हणजेच खाणे, त्यासाठी आपण ईट हा शब्द वापरत असतो. आपल्याला त्याचं दुसरं रूप घ्यायचं आहे. ईटचं दुसरं रूप काय असते मग? एट. हे बघा, ईट, EAT ईट म्हणजे खाणे आणि ATE eight म्हणजे खाल्ला. I ate. आता काय खाल्ला, ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे? तर आंबा. मग त्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? मँगो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I ate a mango. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये तयार झालेलं आहे. मी आंबा खाल्ला, I ate a mango. किंवा आंबाऐवजी तुम्ही इथे दुसरं फ्रूट पण टाकू शकता. मग इथे फक्त चेंज करावा लागेल. पपया, चिकू, ॲपल जे असेल ते तुम्ही मग इथे बदलून घ्यायचं फक्त. I ate a mango, I ate an apple, अशा प्रकारे. नंतर नेक्स्ट बघा, काल मी त्याला भेटलो. बघा आता या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? इथे सुद्धा कर्ता आहे मी. मग मीसाठी आपण इंग्रजीत घेतो आय. नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? क्रियापद बघायचं आधी. क्रियापद आहे भेटलो.
म्हणजेच भेटणे. त्यासाठी मीट हा शब्द आहे. मीट हे पहिलं रूप आहे. आपल्याला इथे दुसरं रूप म्हणजेच भूतकाळी रूप घ्यायचं आहे, ते आहे मेट. I met, मी भेटलो. कोणाला? कर्म काय आहे तर त्याला. मग त्यालासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीत? हिम. I met him. आणि नंतर राहिलेलं काय आहे मग शब्द? काल. म्हणून आपण इथे कालसाठी इंग्रजीत काय वापरतो? Yesterday. YESTERDAY, yesterday. बघा, I met him yesterday. काल मी त्याला भेटलो. ह्या आहे कर्ता, त्यानंतर क्रियापद, नंतर हे कर्म आणि राहिलेला जो शब्द असेल तो पण आपल्याला ऑब्जेक्ट नंतर घ्यायचा असतो, तो आहे काल. म्हणून आपण इथे येस्टरडे लिहिलेला आहे. किंवा हे येस्टरडे तुम्ही आधी पण घेऊ शकता, येस्टरडे I met him किंवा I met him yesterday, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी माझ्या मित्राला फोन केला. आता इथे सुद्धा कर्ता कोणता आहे? मी. मग त्यासाठी आपण आय वापरतो इंग्रजीत. आता फोन केला हे क्रियापद आहे, फोन करणे. मग त्यासाठी आपण फोन किंवा कॉल असं सुद्धा म्हणतो. मग आपण त्याचा दुसरं रूप घेणार आहोत, भूतकाळी रूप घेणार आहोत, कॉल्ड. I call म्हणजे मी फोन, कॉल म्हणजे फोन करणे, पण आता फोन केला म्हणून आपण याचं भूतकाळी रूप इथे घेतलेलं आहे कॉल्ड. I called, me phone केला. मग ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, कोणाला फोन केला तर माझ्या मित्राला. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I called my friend, FRIEND. बघा, माझ्या मित्राला म्हणून माय फ्रेंड. इतकं सोपं आहे. मी माझ्या मित्राला फोन केला, I called my friend, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ती शाळेत गेली. आता इथे कर्ता कोणता आहे? ती, म्हणजेच त्यासाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. नंतर क्रियापद बघायचं. क्रियापद आहे गेली. बघा, आता तुमच्या लक्षात येईल की क्रियापदाचे जे शेवटचे अक्षर आहे त्याची जे शेवटचं अक्षर आहे ते कोणतं आहे? ल आहे किंवा ला आहे किंवा ली आहे किंवा ले आहे किंवा लो आहे. यापैकी कोणतं तरी एक अक्षर इथे शेवटी आलेलं आहे क्रियापदाचं, म्हणजेच हे वाक्य भूतकाळातील आहे हे ओळखलं जाते. आता इथे ली आहे, ती शाळेत गेली. आता इथे मग क्रियापद आहे गेली म्हणजेच जाणे, तर त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो? गो. मग आता गोचा दुसरं रूप घ्यायचं आहे, भूतकाळी रूप घ्यायचं आहे आपल्याला. त्याचं रूप असते भूतकाळी रूप गोचं वेंट. शी वेंट, ती गेली. मग कुठे गेली? ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे तर शाळेत. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? To school.
She went to school. ती शाळेत गेली. किंवा ती ऐवजी तो शाळेत गेला तर he went to school. मी शाळेत गेलो, I went to school. म्हणजे इथे फक्त कर्ता बदलला तरी सेंटेन्स हे तसंच राहणार आहे. इथे वर्तमान काळाप्रमाणे इथे कर्ता बदलला म्हणजेच इथे तृतीय पुरुषी असला तरी एस किंवा एस लागतो असं काहीही नाही आहे. इथे कर्ता कोणताही असला तरी इथे वाक्य हे सेम राहणार आहे. आता नेक्स्ट बघा, मी लवकर उठलो. बघा आता, किंवा मी लवकर उठले असं सुद्धा तुम्ही म्हणतात. आता इथे सुद्धा मग कर्ता कोणता आहे? मी, म्हणजेच त्यासाठी इंग्रजीत आय. आणि उठलो किंवा उठले त्यासाठी आपण वेकअप हा शब्द वापरत असतो. मग त्याचा आपल्याला past tense फॉर्म घ्यायचा आहे, तो आहे वोकअप. वोकअप म्हणजे उठलो आणि वेकअप म्हणजे उठणे आणि वोकअप म्हणजे उठलो. मी उठलो लवकर, त्यासाठी आपण काय शब्द वापरतो मग इंग्रजीमध्ये? Early. I woke up early. मी लवकर उठलो. किंवा इथे तुम्ही वोकअपऐवजी गॉटअप असं सुद्धा वापरू शकता. I got up early, I woke up early. आणि इथे जर असलं की सकाळी, मग इथे कसं मी सकाळी लवकर उठलो असं जर वाक्य असलं तर I woke up early in the morning. In the morning येईल फक्त इथे. एवढं सोपं आहे. मी सकाळी लवकर उठलो, I woke up early in the morning. इथे फक्त आहे मी लवकर उठलो म्हणजेच I woke up early, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, आम्ही गोष्ट लिहिली. बघा आता इथे कर्ता कोणता आहे? आम्ही, त्यासाठी आपण इंग्रजीत वी वापरतो. आणि लिहिली, आता लिहिणे त्यासाठी आपण राईट हा शब्द वापरतो. आता त्याचं दुसरं रूप म्हणजेच भूतकाळी रूप आपल्याला घ्यायचं आहे. राईट वर्तमानकाळी आहे आणि रोट, WROT, rote म्हणजेच लिहिली, दुसरं रूप भूतकाळी रूप we wrote. काय लिहिली मग? ऑब्जेक्ट काय आहे? गोष्ट. मग त्यासाठी आपण इंग्रजीत काय वापरतो शब्द? स्टोरी. बघा, We wrote a story. आम्ही गोष्ट लिहिली, अशा प्रकारे. आता नेक्स्ट जे वाक्य आहे ते घरी आले. आता हे जे सेंटेन्स आहे ते तुम्ही मला स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचे आहेत, ते मी तिथे बघणार आहे. आता इथे सुद्धा हे अगदी छोटंसं वाक्य आहे आणि इथे कर्ता आहेत ते, त्यानंतर क्रियापद आले आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे घरी. म्हणजेच तुम्हाला कर्ता, क्रियापद, कर्म अशा प्रकारे रचना करून हे वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचे आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.